ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सहकारी पतसंस्थांना भविष्यात चांगले दिवस, डॉक्टर वसंतराव जुगळे. येडूरवाडी येथे लोकमित्रच्या शाखेचे उद्घाटन. सहकारी संस्थांना स्वातंत्र्यपूर्व काळाचा इतिहास आहे. ग्रामीण भागात सहकारी संस्थांवर मोठा विश्वास आहे. त्यामुळे भविष्यात सरकारकडून येणाऱ्या बहुतांश योजना या सहकार संस्थांच्या माध्यमातून राबवल्या जातील. म्हणून निस्वार्थी सेवा देणाऱ्या सहकारी पतसंस्थांना भविष्यात चांगले दिवस येणार आहेत, असा विश्वास कोल्हापूर शिवाजी विद्यापीठचे माजी अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर वसंतराव जुगळे यांनी व्यक्त केले. Lokmitra cooperative credit society limited Malikwad या संस्थेच्या येडूरवाडी येथील शाखेचे उद्घाटन करून प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
यावेळी जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे मल्टीस्टेट अध्यक्ष सागर चौगले, चंदूरचे अनिल पाटील, अजित किल्लेदार, डॉक्टर राजू चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त केले. शिवानंद शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. डॉक्टर रावसाहेब कुन्नुरे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. येडूरवाडी शाखेचे अध्यक्ष डॉक्टर के आर चव्हाण यांनी आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष बाळू धनगर, येडूरवाडी शाखेचे उपाध्यक्ष काकासो घाटगे, संचालक मारुती बेडगे, रोहित यळवंते, संदीप शिंदे, विनायक माने, दीपक पाटील, शिवानंद पिराची, मारुती शिंदे, सुदर्शन गणेशवाडी, एम जी संकपाळ, किटल यळवंते, संजय पिराची आदी उपस्थित होते. श्रीशैल्य येडूर येथील डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य स्वामी यांनी संस्थेला भेट देऊन आशीर्वाद दिला. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.